नमस्कार शेत- शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिंदे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा थोडीशी वाढ झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरावरती काय परिणाम झालेला पाहायला मिळते हे आपण सविस्तर पाहणार आहोत. सुटपांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटपांच्या दरामध्ये थोडीशी घसरण पाहायला होते. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला कमी पाहायला होते. चांगल्या एक नंबर टॉप मध्ये सतरा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जेथे चौदा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला लहान साईज मध्ये हलक्या मालासाठी दर पाहायला होते. कडकापुरांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून देखील कडाकापुरांचे दर पाहायला होतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे आहेत वीस तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होते. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक विएनार पेरूसाठी साधारणतः दर जे आहे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे सात ते आठ रुपयापासून देखील पेरूसाठी दर पाहायला होते. गोल्डन सीताफळाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस तर हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला गोल्डन सीताफळाचे दर पाहायला होतात. टरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्च दर डाळिंबसाठी पाहायला होते. हलके माल जे ते शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील लहान साईजमध्ये दर पाहायला होतात. लिंबांची आवक आज मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. चांगल्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल येते बारा ते पंधरा रुपयापासून देखील लिंबांचे दर पाहायला होतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये पुन्हा वाढ झालेली पाहायला होते. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहेत साधारणतः पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत आपल्याला पिवळ्या तसेच लाल झेंडूसाठी चोवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. लहान साईज मध्ये हलके माल जे येते दहा ते पंधरा रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहेत सव्वीस रुपयापर्यंत पाहायला होते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला होतात. अष्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साठ ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. मार्केटमध्ये फुलांची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डीजी साठी साधारणतः दर जे येते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तीस तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील टेटसचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी आपल्याला टेटसची आवक पाहायला होते. त्याचबरोबर दरही आपल्याला टेटससाठी कमी झालेले पाहायला होतात. ब्ल्यू डीजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील आपल्याला ब्ल्यू डीजीसाठी दर पाहायला होतो. गुलचडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील गुलचडीचे दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे पन्नास तर हलक्या मालासाठी साधारणतः दर जे ते शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील दर पार होते. लाल डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर येते दोनशे रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील दर पार होते. त्याचबरोबर कलर गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबचे दर जे ते तीनशे रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दोनशे रुपयापासून देखील दर पार होते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्च दर पार होते. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पार होते. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लॉवरचे दर जे होते साठ ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील सनफ्लॉवरचे दर पाहायला होतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी साठ ते सत्तर रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आज मार्केटमध्ये कांद्याची आवक जर पाहिलं तर साधारणतः पन्नास ते साठ गाड्यांची आवक झालेली पाहायला होते. तर या ठिकाणी आवक पाहू शकता, जुन्या कांद्यांची आवक बऱ्यापैकी आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर साधारणतः जर पाहिलं तर बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये, टॉप क्वालिटीमध्ये गोळे साईज मधील जर माल असतील तर साधारणतः बावीस ते तेवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर गोळे साईज मधील आपल्याला कांद्यांसाठी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर मीडियम क्वालिटीमध्ये हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. तर आवक देखील आपल्याला थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आज थोडाफार प्रमाणात आज एक रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला कांद्यांच्या दरामध्ये पाहायला मिळते. आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आल्याचे दर जे आहेत साधारणतः चाळीस तर हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. तर खिडकी आल्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला होते. खिडकी आल्यासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीचे दर जे आहेत दहा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पाच रुपयापासून देखील मेथीचे दर पाहायला होतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण मेथीसाठी पाहायला मिळते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे आहेत साधारणतः विलायती कोथिंबीरसाठी आठ ते दहा रुपयापर्यंत दर पाहायला होते, तर गावरान कोथिंबीरसाठी पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात.
वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे आहेत साधारणतः पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, बऱ्यापैकी आपल्याला मार्केटमध्ये वाटाण्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीचे दर जे आहेत चाळीस तर हलक्या मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून देखील हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीचे दर जे आहेत सत्तर पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीचे दर जे ते सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तुरीच्या शेंगांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तुरीचे दर जे आहेत साधारणतः दर चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील तुरीच्या शेंगांचे दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला होतात. गोसावळीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गोसावळीचे दर जे वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीचे दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील आपल्याला वालगावडीचे दर पाहायला होतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बिटाचे दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत दर पाहायला होतो. हलक्या मालासाठी चौदा ते पंधरा रुपयापासून देखील बिटाचे दर पाहायला होतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीचे दर जे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पांढऱ्या काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे दर जे ते सोळा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होते. तर हिरव्या काकडीसाठी दहा ते बारा रुपयापर्यंत दर पाहायला होतो. हलक्या मालासाठी आठ रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर चायना काकडीची हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील हिरव्या तसेच पांढऱ्या चायना काकडीचे दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे ते चाळीस ते बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील दोडक्याचे दर पाहायला होतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्याचे दर जे ते चाळीस तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे ते चौदा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील डांगरचे दर पाहायला होतात. चवळीची शेंगांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीचे दर जे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील पावट्याचे दर पाहायला होतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरसाठी दर पाहायला होतो. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे ते तीस तर हलक्या मालासाठी
पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात.